मराठा आरक्षण प्रश्नावरून संपूर्ण राज्याचं वातावरण पेटलंय. मनोज जरांगे पाटील हे स्वतः आझाद मैदानावर उपोषणाला बसलेत. त्यांनी मराठा समाजाचा सरसकट ओबीसीत समावेश करा किंवा मग सगळे सोयरे हा अध्यादेश काढून मराठा आणि कुणबी एकच आहेत हे जाहीर करा अशी मागणी लावून धरली आहे. मात्र सरकार त्यांची ही मागणी मान्य करायला तयार नाही. मात्र मुळात हा आरक्षणाचा विषय काय? ओबीसींना घटनेनुसार किती आरक्षण दिलंय? मराठा समाज ओबीसीतून आरक्षणाची मागणी करतोय ती योग्य की अयोग्य? शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी काढलेल्या एका जी आरमुळे महाराष्ट्रात आरक्षणाचा तिढा कसा निर्माण झालाय? शरद पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोघेच हा तिढा कसा सोडवू शकतात आणि या दोघांच्या राजकारणात हा आरक्षणाचा तिढा कसा अडकून पडलाय हेच आपण या व्हिडिओत समजून घेऊयात. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. मुळात या ठिकाणी आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख सुरुवातीलाच करायला हवा. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश सूर्यकांत यांनी पाच मे दोन हजार पंचवीस रोजी एक टिप्पणी केली होती. त्यात ते म्हणाले होते, आरक्षणाचा मुद्दा हा रेल्वेच्या डब्यासारखा झालाय. जे आधीच डब्यात गेलेले आहेत ते इतरांना आत घुसू देत नाहीयेत. हा सगळा खेळ सुरू आहे. न्यायाधीशांनी केलेल्या या टिप्पणीकडे ना आरक्षण लाभार्थ्यांनी लक्ष दिलं ना राज्यकर्त्यांनी. आता हे आरक्षण म्हणजे काय ते आधी समजून घेऊयात. तर भारताच्या राज्यघटनेत ज्या जातीची जेवढी लोकसंख्या त्या लोकसंख्येच्या टक्केवारीवर आधारित पन्नास टक्के आरक्षण देण्याची तरतूद आहे. पण एस सी आणि एस टी प्रवर्गासाठी मात्र हीच मर्यादा शंभर टक्क्याची आहे. म्हणजेच महाराष्ट्रात एस सी एस टीची लोकसंख्या वीस टक्के म्हणून त्यांना राज्यात वीस टक्के आरक्षण देण्यात आलंय. तर बाकी जातींसाठी ही मर्यादा पन्नास टक्क्यांची घालून देण्यात आली. म्हणजे सर्वात आधी एस सी तेरा टक्के, एस टी साठ टक्के असे मिळून वीस टक्के आरक्षण बाजूला काढण्यात आले आणि त्यानंतर ओबीसींसाठी बत्तीस टक्के आरक्षण देण्यात आले. मात्र मूळ आक्षेप इथंच आहे की ओबीसींना दिलेलं बत्तीस टक्के आरक्षण हेच मुळात बेकायदेशीर आहे. कारण ओबीसी समाजाची महाराष्ट्रात लोकसंख्या अठ्ठावीस टक्के, त्यानुसार त्यांना चौदा टक्के आरक्षण कायद्यानुसार देणं गरजेचं होतं. पण त्यांची लोकसंख्या चौसष्ट टक्के आहे असं समजून त्यांना बत्तीस टक्के आरक्षणाचा लाभ दिला गेलाय असं मराठा समाजाचं म्हणणं आहे. ही लोकसंख्या कशी मोजली, कुणी मोजली याचा काहीच पुरावा आरक्षण देताना दिला गेलेला नाही असंही मराठा समाजाचं म्हणणं आहे. हे बत्तीस टक्क्यांचं आरक्षण दिलं कोणी यासाठी मराठा समाज सर्वस्वी शरद पवार यांनाच जबाबदार धरतोय. त्याचं कारण समजून घ्यायला आपल्याला थोडं इतिहासात जावं लागेल. एकोणीसशे चौसष्ट पासून ते एकोणीसशे चौऱ्याण्णव या कालावधीत ओबीसी समाजाला घटनेनुसार चौदा टक्के आरक्षण देण्यात आलं होतं. म्हणजेच एस सीचे तेरा टक्के, एस टीचे साठ टक्के आणि ओबीसीचे चौदा टक्के असं आरक्षण दिलं गेलं होतं. हे आरक्षण एकूण चौतीस टक्के इतकं होतं. म्हणजेच मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत महाराष्ट्रातील आरक्षण चौतीस टक्क्यांपर्यंत होतं.
पण तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी एक शासनादेश काढला. त्यात ओबीसींच्या आरक्षणाची मर्यादा चौदा टक्क्यावरून तीस टक्क्यांवर वाढवली. त्यामुळे महाराष्ट्रात आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांवर पोहोचली. म्हणजेच इथून पुढं कायद्यानुसार पन्नास टक्क्यांच्या वर आरक्षण देता येणार नाही. ज्या नव्या जातींना आरक्षण दिलं जाईल त्यांना याच पन्नास टक्क्यांच्या आतून आरक्षण देणं कायद्यानुसार बंधनकारक झालं. म्हणजेच शरद पवारांच्या एका अध्यादेशानं इतर जातींना आरक्षण मिळण्याचा मार्ग जवळपास बंदच करून टाकला. पण पुढं राज्यात महायुतीचं सरकार आलं. त्यावेळी मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांनी डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पन्नास टक्क्यांची ही मर्यादा घटनाबाह्य पद्धतीने ओलांडली आणि ओबीसींच्या आरक्षणात आणखीन दोन टक्के वाढ केली. त्यामुळे आता एस सी तेरा टक्के, एस टी साठ टक्के आणि ओबीसी बत्तीस टक्के असं मिळून बावन्न टक्के आरक्षण तयार झालं. म्हणजे वरचे दोन टक्के आरक्षण आजही घटनाबाह्य आहे. पण आता समजून घेऊ मराठ्यांची ओबीसीतूनच मागणी का? तर शरद पवारांनी तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजीच्या जी आर नुसार ओबीसींना जे आरक्षण देऊन टाकलंय ते आरक्षण मुळात ओबीसींचं आरक्षण नव्हतं, तर ते मराठा समाजासाठीचं आरक्षण होतं. मराठा समाजाच्या वाट्याचे सोळा टक्के आरक्षण शरद पवार यांनी त्यावेळच्या राजकारणाची गरज म्हणून ओबीसींना देऊन टाकलं. मुळात त्याच वेळी ओबीसी आरक्षणाचा कोटा वाढवत असताना मराठा जातीचंही नाव ओबीसींच्या यादीत टाकणं गरजेचं होतं. पण त्यावेळी शरद पवारांनी एकशे एक्क्याऐंशी क्रमांकावर असलेली मराठा जात वगळली, एकशे त्र्याऐंशी क्रमांकावरील माळी या जातींचा ओबीसीत समावेश केला, मात्र मराठा समाजाला त्यातून वगळलं. पण आता प्रश्न येतो की त्यावेळी मराठा समाजाने याला विरोध का केला नाही? याचं कारण म्हणजे त्यावेळी बहुतांश मराठा समाजाचे नेते हे शरद पवारांच्या नेतृत्वाखाली काम करत होते. त्यामुळे कोणत्याही मराठा नेत्यानं शरद पवारांच्या या निर्णयाला विरोध करण्याचं धाडस दाखवलं नाही. त्यावेळी शरद पवारांनी मंडल आयोगाच्या प्रश्नावरून शिवसेनेत नाराज असलेल्या छगन भुजबळ यांना गोंजारण्यासाठी तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर काढून त्यात माळी जातीचा समावेश केला आणि त्यांना मराठा समाजाच्या वाट्याचं सोळा टक्के आणि ओबीसीमधील तीन टक्के असं मिळून एकोणवीस टक्के आरक्षण स्वतंत्र प्रवर्ग तयार करून दिलं, जे आजपर्यंत ओबीसी म्हणूनच सुरू आहे. आणि ह्याच आरक्षणातील सोळा टक्के आरक्षण हे मराठा समाजाचं होतं असं मराठा समाजाचं म्हणणं आहे. आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला मिळायला हवं अशी मागणी आता मराठा समाजाची आहे. म्हणजेच मराठा समाज हा कायदेशीरदृष्ट्या आरक्षणातील समाज आहे, पण या समाजाच्या वाट्याचे सोळा टक्के आरक्षण अगोदरच शरद पवार यांनी मुख्यमंत्री असताना ओबीसींना देऊन टाकल्यानं हा तिढा निर्माण झाल्याचा आरोप मराठा समाज करतोय. आता मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेत आणि सरकार मराठा समाजाला आरक्षण द्यायला तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ओबीसींच्या ताटातलं काढून मराठा समाजाला देऊ शकत नाही आणि मराठा समाजाचं म्हणणं आहे की आम्ही कुणाच्याच ताटातलं मागत नाही. गेली एकतीस वर्ष मराठा समाजाचं आरक्षण ओबीसींना देण्यात आलं.
आमचंच आरक्षण आम्हाला परत द्या. मुळात आधी आम्ही एक बाब अधोरेखित केली होती की सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांनी एक टिप्पणी केली होती, आरक्षणाची अवस्था रेल्वेच्या डब्यात बसलेल्या लोकांसारखी झाली, जे नव्यानं आरक्षणात येऊ पाहणाऱ्यांना आत येऊ देत नाहीयेत. मुळात हे कायदेशीर भांडण नाही, हे राजकीय भांडण आहे जे तात्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांच्या तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या एका निर्णयामुळे निर्माण झाल्याचा आरोप होतोय. त्यावेळी बाबरी मस्जिदचा प्रश्न आणि मुंबईत साखळी बॉम्बस्फोट झाले होते, त्यामुळे देशात काँग्रेस विरोधात लाट होती. म्हणून शरद पवार यांनी कुठल्याही पुराव्याशिवाय महाराष्ट्रात ओबीसींची लोकसंख्या साठ टक्के समजून तीस टक्के आरक्षण देत नव्यानं आरक्षण देण्याची मर्यादा लॉक करून टाकली. त्यामुळे महाराष्ट्रात मराठा समाजाला पन्नास टक्क्यांच्या वरतून दिलेलं आरक्षण टिकत नाही आणि ओबीसींना एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मराठा समाजाच्या वाट्याचं दिलेलं आरक्षण काढून घ्यायला सरकार तयार नाहीये. यापूर्वी दोन हजार चौदा मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नारायण राणे समिती नेमून त्यांच्या अहवालानुसार सरकारनं मराठ्यांना ई एस बी सी म्हणत सोळा टक्के आरक्षण दिलं होतं. पण राज्यातील आधीचे बावन्न टक्के आरक्षण आणि वरतून पुन्हा सोळा टक्के आरक्षण यामुळे सुप्रीम कोर्टानं हे घटनाबाह्य आरक्षण रद्द केलं. त्यानंतर राज्यात सत्तेवर आलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी एम जी गायकवाड समिती नेमून मराठा समाजाला दोन हजार एकोणीस मध्ये तेरा टक्के आरक्षण दिलं. परंतु पुन्हा राज्यात सत्तांतर झालं आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सरकारला हे आरक्षण न्यायालयात टिकवता आलं नाही. मुळातच घटनाबाह्य आरक्षण असल्यामुळं ते आरक्षण टिकणारच नव्हतं. पण पुन्हा मराठा समाज ठोक मोर्चाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरला. नंतर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनकर्त्यांनी वाशी येथे मोर्चा नेला. तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाची प्रमुख मागणी असलेला सगळे सोयरेबद्दलचा अध्यादेश काढण्याची मागणी मान्य केली. त्यासाठी रात्रीतून अधिसूचना प्रकाशित करण्यात आली आणि अधिवेशन बोलावून त्यात ती मंजूर करून घेऊन असं आश्वासन जरांगे पाटलांना त्यांनी दिलं होतं. त्यावेळी जरांगे पाटील हातात गुलाल घेऊन माघारी फिरले. मात्र पुढे अधिवेशन झालं, मात्र या अधिसूचनेचं रूपांतर कायद्यात झालं नाही. उलट मराठा समाजाला देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा दहा टक्के आरक्षणाचा कायदा मंजूर केला. मात्र पुन्हा तोच पेच आहे की हे दहा टक्के आरक्षण पन्नास टक्क्यांच्या वरतून असल्यानं ते न्यायालयात टिकणार नाही. त्यामुळे मराठा समाजाला हे आरक्षण मान्य नाही. त्यांना पन्नास टक्क्यांच्या आतूनच ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण हवंय. आता राज्यात एक मतप्रवाह हा आहे, तो म्हणजे शरद पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोघंही महत्त्वाचे नेते एकत्रित आले तर हा आरक्षणाचा प्रश्न तात्काळ मार्गी लागू शकतो. मात्र दोघांनाही एकत्र यायचं नाहीये, कारण पवारांनी मराठ्यांचं आरक्षण मान्य केलं तर इतक्या वर्ष मराठा समाजाचं जे नुकसान झालं, समाजाचं जे आरक्षण चोरलं त्याला शरद पवार जबाबदार हे सिद्ध होतं आणि आरक्षण द्यायची वेळ आली तर ते आपल्या हातून नको. ओबीसी समाज भाजपाला दुखवायचा नाहीये, तो भाजपाचा बेस वोटर आहे असं म्हणून देवेंद्र फडणवीस ही जबाबदारी घ्यायला तयार नाहीयेत.
आज आपण आरक्षण दिलं तर पुन्हा हेच शरद पवार राज्यात मंडल यात्रा काढून ओबीसींचं आरक्षण फडणवीसांनी कसं काढलं हे सांगायला मोकळे होतील अशी भीती फडणवीसांना वाटत आहे. वास्तविक शरद पवारांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ओबीसींना दिलेलं आरक्षण हे मराठ्यांच्या वाट्याचं होतं असं कबूल केलं की यातील राजकारण संपुष्टात येईल. कायद्यानुसार मराठा समाजाला त्यांचं आरक्षण मिळेल, मात्र दोन्ही नेते यात राजकारण करत असल्याचं दिसतंय. जी चूक शरद पवारांनी केली ती चूक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आरक्षण नाकारून करत आहेत. आम्ही या ठिकाणी एक अजून गोष्ट आवर्जून सांगतो, ती म्हणजे ज्या ज्यावेळी राज्य सरकारने पन्नास टक्क्यांच्या वरतून मराठा समाजाला आरक्षण दिलं त्या त्या प्रत्येक वेळी न्यायालयाने राज्य सरकारला हेच विचारलं की तुम्ही मराठा समाज पन्नास टक्क्यांच्या आतून ओबीसीत का टाकत नाही? न्यायालयाच्या या प्रश्नावर राज्यकर्ते मात्र उत्तर देत नाहीत. बेकायदेशीरपणे पन्नास टक्क्यांच्या वरतून दिलेलं आरक्षण कसं योग्य हेच पटवून देण्याचा आजपर्यंतचा प्रयत्न सुरू आहे. मात्र न्यायालय घटनेच्या बाहेर जाऊन आरक्षण मान्य करायला तयार नाही. त्यामुळे पन्नास टक्क्यांच्या आतून आणि ओबीसीतूनच आरक्षण दिलं तर ते टिकणारं असेल अशी मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस एकत्र येऊन हा प्रश्न मार्गी लावतील का? मनोज जरांगे पाटील यांची मागणी खरंच कायदेशीर पेच आहे की राजकीय पेच? तुमचा अभिप्राय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.